नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड जिल्ह्यातून पुन्हा एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. चोवीस तास पोलीस हजर असलेल्या चौकीसमोरच एका तरुणावर चार जणांनी धारदार शस्त्राने वार करत जीव घेण्याचा प्रयत्न केल्याची घटना अंबाजोगाई तालुक्यात घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून अमानुष मारहाण करत त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना ताजी असताना अंबाजोगाई तालुक्यातील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयासमोरच चोवीस तास पोलीस हजर असलेल्या चौकीसमोर एका तरुणावर चौघांनी चाकू कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात जमीर उर्फ मुन्ना मोहिद्दीन शेख राहणार सदर बाजार हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी जखमीचा भाऊ शेख मतीनच्या फिर्यादीमध्ये श्रीहरी दौलत मुंडे राहणार क्रांतीनगर अंबाजोगाई याला माझ्या भावाने दारू पिण्यास नकार दिला होता. याचा राग मनात धरून मध्यरात्री बारा तीसच्या सुमारास माझा भाऊ जमीर शेख हा स्वार्थी रुग्णालयासमोरील चौकात बसलेला असताना श्रीहरी मुंडे याने बोलावून घेत पोलीस चौकी समोर तू मला शिवीगाळ का केली असे कारण पुढे करत धारदार शस्त्राने वार केल्याचे सांगितले आहे. जखमी जमीर शेखच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून श्रीहरी दौलत मुंडे याच्यासह अन्य तिघांवर अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयासमोर असलेल्या पोलीस चौकीत चोवीस तास कर्मचारी हजर असताना जमीर शेखवर प्राणघातक हल्ला झाला कसा, तो कर्तव्यावर असलेला पोलीस कर्मचारी झोपेत होता का, असा प्रश्न भयभीत नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.